Maharashtrachi hasyajatra जिच्याशिवाय अधुरी आहे यार, of course Namrata Sambherao is here. आणि नमाताई क्या बात है, खरंच तुला भेटल्याशिवाय तर म्हणजे ही मुलाखत पूर्ण नाही होत, या सेटवर आल्यासारखं वाटत नाही, hasyajatra पाहिल्यासारखं वाटत नाही, त्यामुळे.
आई गं.
आणि आता कशी झाली लंडन वारी ते आधी सांग.
अरे यार, कमाल केली. आम्ही लंडनला खूप मज्जा केली. आम्ही खरं तर गेलो होतो 2च प्रयोगांसाठी, पण आम्ही तिथे एक्स्ट्राचे 5 दिवस जरा राहून आलो. जरा लंडनची खूप थंडगार हवा घेतली, पण खूप कमाल झाली. परदेशात मराठी प्रेक्षक जे आहेत, ज्यांना मराठी कळतं असेही प्रेक्षक आहेत, जे अमराठी आहेत पण त्यांना मराठी कळतं असेही अनेक प्रेक्षक होते. आणि मी सांगू नाही शकत की मला असं खरंच मला वाटलं नव्हतं की परदेशात सुद्धा प्रेमाचा एवढा वर्षाव आपल्यावर होईल आणि प्रेक्षक खरंच इतक्या आतुरतेने आपली वाट पाहतायत.
तेही प्रेमाचं वर्ष.
एंट्रीजना प्रत्येकाच्या टाळ्या, शिट्ट्या, वन्स मोर, आमचे डायलॉग्स रिपीटवर रिपीट, आमच्या आधी प्रेक्षक बोलतायत. तर हे खूप जे प्रेम आम्हाला मिळतंय, तर हे खूप भारी आहे. आणि हो रे, तिथे पण गेलो होतो.
शॉ थिएटरला पण तुम्ही गेला होता,
आणि नाही रे, म्हणजे मी म्हंटल ना, आम्ही असं गेलो, कधी स्वप्नातही विचार केला नव्हता आपण की खरंच आपण लंडनमध्ये येऊ, आपण ह्या शॉ थिएटरला, बेक थिएटरला आपण इथे परफॉर्म करू. लंडनला वारसा आहे थिएटर्सचा, तिकडे लोक तिकीट्स काढून ब्रॉडवेची वेस्ट एंड म्हणतात तिथे, तिकडे तिकीटं काढून नाटक बघतात आणि आपण तिथे नाटक परफॉर्म करतोय. ही खूप मराठी म्हणून अभिमानाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे भारी वाटलं खूप. <laughs>
तुझ्यातल्या नाटकप्रेमीलाही खूप बरं वाटतं
हो रे, खूपच छान वाटलं, कारण मी तिथे स्वतः अनेक नाटकं पाहिली लंडनमध्ये. तर ती नाटकं बघून असं झालं की यार कमाल, म्हणजे अनेक प्रेक्षक इथे हाऊसफुल गर्दीत ह्यांना बघायला आलेत आणि लंडनमध्ये आम्ही सुद्धा परफॉर्म करतोय, तर अनेक हाऊसफुल गर्दीत आम्हाला सुद्धा काही प्रेक्षक बघायला येणार आहे. तर हे खूपच अभिमानाचं फिलिंग होतं.
नक्कीच. आणि आता नवीन सीझन सुरू होतोय, तर अर्थात नवीन एक सरप्राईजेस तर बरीच असणार आहेत, आमची lolly असणारच आहे ना.
सो म्हणजे त्याचा काय श्वास आहे lolly, म्हणजे <laughs> लॉलीचाही श्वास आहे हा.
तर जरा मला असं लॉलीला भेटल्यासारखं वाटू दे.
अरे, धन्यवाद, धन्यवाद. सॉरी फॉर the, माझ्याकडे स्क्रिप्ट नाहीये. <laughs> माझा लेखक गायब आहे, <laughs> Khandekar.
असं पण चालेल आम्हाला.
Hello hello everyone, please don't clicked, don't flushed, please please. नाही, but please now clicked and flushed, कारण आम्ही लवकरच येतोय.
तेरी आंखों में झांको,
We are coming soon. मेरे आंखों में झांको, सोमवार से बुधवार <laughs> रात्री 9:30 वाजता सोनी मराठीवर डायरेक्ट तुम्ही मेरी आंखों में झांकू शकता. कारण मला माहिती आहे प्यार हो जाएगा नाही, प्यार ऑलरेडी झालेला आहे.
टिडिंग टिडिंग.
<laughs>
प्यार तो हमेशा है तेरे पास. आणि आता मला असं कळलं की नवीन सेलिब्रिटी येणार आहेत वेगवेगळे, तेही परफॉर्म करणार.
हो.
मी सगळ्यांना विचारलं की तुला आता मला सांग की तुला कोणता सेलिब्रिटी यावा असं वाटतं ज्याने परफॉर्मही करावा, कोणताही असेल तो.
माझी इच्छा आहे, ॲक्च्युली खूप जण वाटतात मला यावेळेस, पण जर आपण खूप सिनियर नटांमध्ये जर म्हटलं तर वंदना गुप्ते आलं तर मज्जा येईल आणि परफॉर्म पण केलं तर लईच मज्जा येईल.
त्यांनी परफॉर्म पण केलं,
त्यांच्यासोबत काम करायचंय, त्यांच्यासोबत स्किट करायचंय, परफॉर्म करायचंय.
त्यांच्यासोबत स्किट करायचंय,
अनेक आहेत अशी बरीच.
त्यांचा सेन्स ऑफ ह्युमर तर कमालच.
खूपच कमाल आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत काम करायची इच्छा आहे. तर जर त्या आल्या तर मजा येईल.
नाही, तू मॅनिफेस्ट केलं इकडे म्हणल्यावर होणारच आहे ते.
<chuckles> होणार, होणार.
आणि असे मोठे मोठ्या कलाकारांबरोबरही तुम्ही केलेलं आहे आणि तेही आपण मॅनिफेस्ट केलंय, तेही झालेलं आहे.
<chuckles>
सो I am sure हे तर होईलच. जाता जाता मी हेच विचारेन की एक असाच किस्सा जो आज नव्या सीझनच्या आधी आज शेअर करावा असं वाटतंय, कुठलाही असेल.
सध्या नाच गं घुमा सिनेमा रिलीज झाला, तर जसं hasyajatra जसं मी माझ्यासाठी स्पेशल आणि जवळचं आहे, तसं नाच गं घुमा हा सिनेमा माझ्यासाठी खूप जवळचा आहे.
हे वर्षच तुझ्यासाठी स्पेशल
कारण प्रत्येक कलाकाराला वाटतं की आपला एक सिनेमा सुपरहिट व्हावा. तसा माझ्या वाट्याला तो सिनेमा आला ज्याच्यात मी प्रमुख भूमिका वन ऑफ the, मी आणि मुक्ताताई आम्ही एकत्र होतो. तर प्रमुख भूमिका माझ्या वाट्याला येणं, तो सिनेमा सुपरहिट होणं, तो सिनेमा हाऊसफुल गर्दीत चालणं, तो अनेक आठवडे चालणं आणि त्या सिनेमाचं कौतुक होणं, त्यातल्या माझ्या कामाचं कौतुक होणं, आणि हे अजूनही चालू आहे, अजूनही चालू आहे.
आणि OTT आल्यावरही चालूच आहे.
OTTवर आल्यावर तर अजून चालू आहे. कारण मी जसं म्हटलं की परदेशात जाऊन जे प्रेक्षक ना hasyajatra बघायला येत होते, त्यांनी प्रत्येक व्यक्तीने नाच गं घुमा पाहिलेला आहे. तर हे माझ्यासाठी खूप जास्त काय काटा यायचा माझ्या अंगावर की मला छान वाटायचं.
म्हणजे 2024चा हा मोठा हायलाईट.
माझा 2024चा माझं झालेलं आहे, ड्यू होतं ते माझं 2024चं झालेलं आहे. तर आता वाट पाहते नव्याने 2025.
2025मध्ये काय सरप्राईज आहे ते आम्हाला सांगणारच आहात?
बघूया, जर सरप्राईजेस मलाही आता हळूहळू माझ्याही काही कानावर पडलेले आहेत, तर लवकरच मी सांगेन तुम्हाला सुद्धा.
म्हणजे नक्कीच खूप काय काय
बघूया, काही सिक्वल येतील कदाचित, काही काही होतील गोष्टी, let's see काय काय होतंय. तर बघूया, आहेत सरप्राईजेस, बघूया.
नक्कीच वाळवीच्या पुढच्या भागाची प्रतीक्षा पण असणारच आहे.
<laughs> हो, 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 बघूया. <chuckles> हा, म्हणजे माहिती नाही.
हा, हो ना, म्हणजे
<laughs>
नाही, पण खरंच तू म्हणलीस तर नक्कीच त्याची आम्ही वाट बघू आणि ही हॅट्रिक अशीच आणखी वाढत राहू दे. त्यामुळे thank you so much, keep rocking.
Thank you so much Nilima, thank you, thank you.